मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात आगामी निवडणुका कुठल्याही असो, सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन निवडणुका लढणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हा कुठे विजयी आशेचा एक किरण दिसू शकतो. मित्रांनो, शत्रूला कमी समजू नका. गल्ली ते दिल्ली एकच सत्ता आहे. वेळ आलीच तर जादाची फौज परप्रांतातून तैनात होऊ शकते. यासाठी विरोधकांनी आपल्यातील एकमेकाला कमी लेखू नये, समजू नये. जोशात जो कोणी स्वतंत्रपणे लढा देईल तो कायमचा नष्ट होऊ शकतो. पहिल्यासारखे मतदार राहिले नाही व मतदानही राहिले नाही. राजकीय नेते राहिले नाही आणि राजकारणही राहिले नाही. काळानुसार, गरजेनुसार नेते बदलत आहेत, राजकारण बदलत आहे, नियम बदलत आहेत, कायदा बदलतोय. तेव्हा आपल्यातील कोण विरोधक ऑफरच्या मागे कधी पळत सुटेल याचा भरोसा नाही. मोठा पक्ष मित्र पक्षामुळे आणखी मोठा झाला आहे. रोज कोणीतरी मोठ्या पक्षात वा मित्र पक्षाला येऊन मिळतो आहे. एका पक्षाचे दोन तुकडे झाले तरी पक्षाच्या नावाची जादू काही संपत नाही. विरोधकांची एकी होण्याऐवजी गळती काही केल्या थांबत नाही. यावर उपाय एकच आहे मित्रांनो, मोठ्या पक्षाप्रमाणे विरोधी पक्ष व विरोधक संख्याबळ वाढवणे. सत्ता आली तर विकास, महाविकास, अन्यथा खलास.